विरोधकांवर ईडीनं कारवाई केल्याची कित्येक प्रकरणं आपण गेल्या काही वर्षात पाहिली आहेत. अनेक नेत्यांनाही तुरुंगवारी भोगावी लागली आहे. आरोप सिद्ध होण्याआधीच तुरुंगात खितपत राहावं लागलं. पण ईडीच्या याच काम करण्याच्या पद्धतीवर सुप्रीम कोर्टानं ईडीला चांगलंच फटकारलंय. खटला न चालवता तुरुंगात ठेवण्यावरून सुप्रीम कोर्टानं ईडीला सुनावलंय. हे प्रकरण झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांचे कथित सहकारी प्रेम प्रकाश यांच्या याचिकेशी संबंधित आहे. पुरवणी आरोपपत्र दाखल करून आणि तपास सुरू ठेवून अशा व्यक्तींना अनिश्चित काळासाठी तुरुंगात ठेवण्याच्या आणि ईडीनं आरोपींना डिफॉल्ट जामीन नाकारण्याच्या प्रथेचा सर्वोच्च न्यायालयानं निषेध केलाय. डिफॉल्ट जामीन म्हणजे काय, तर हा जामीन कोठडीत ठेवलेल्या आरोपीचा अधिकार आहे. जेव्हा पोलीस तपास पूर्ण करण्यात अयशस्वी ठरतात किंवा कायद्यानुसार दिलेल्या मुदतीत दोषारोपपत्र दाखल करण्यात अपयशी ठरतात तेव्हा डिफॉल्ट जामीन मिळण्याचा अधिकार आहे. हा कालावधी साधारणपणे साठ दिवस ते नव्वद दिवसांचा असतो आणि त्या कालावधीत तपास पूर्ण न झाल्यास आरोपीला डिफॉल्ट जामीन मिळण्याचा अधिकार असतो. तर ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये अटक करण्यात आलेल्या झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांचे कथित सहकारी प्रेम प्रकाश यांच्या डिफॉल्ट जामीन याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू होती. बेकायदेशीर खाणकामाशी संबंधित प्रकरणात ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये छापा टाकल्यानंतर ईडीनं त्यांना अटक केलेली. याच सुनावणीच्या वेळी सुप्रीम कोर्टानं आश्चर्य व्यक्त करत म्हटलंय की आरोपींना खटला न चालवता तुरुंगात ठेवण्याची जी पद्धत अवलंबली गेली आहे ती त्रासदायक आहे. तुम्ही आरोपीला अटक करता तेव्हा खटला सुरू झाला पाहिजे, शिवाय डिफॉल्ट जामीन हा आरोपीचा अधिकार आहे आणि पुरवणी आरोपपत्र दाखल करून नाकारता येणार नाही. पी एम एल ए कायद्याखाली अटक करण्यात आलेले आरोपी हे बेमुदत काळासाठी तुरुंगातच खितपत राहावेत म्हणून वारंवार पुरवणी आरोपपत्र दाखल करण्याचे ईडीचे डावपेच हैराण करणारे आहेत, अशा शब्दात सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती दीपांकर दत्ता यांच्या खंडपीठानं बुधवारी तीव्र नापसंती व्यक्त केली आहे. तर आरोपींची सुटका केल्यास ते साक्षी पुराव्यांशी छेडछाड करतात हा ईडीच्या वतीनं युक्तिवाद करणारे solicitor general S V Raju यांचा दावा देखील न्यायालयानं फेटाळलाय. आरोपीनं तसं केल्यास न्यायालयात दाद मागता येते. आरोपीनं गुन्हा केलेला नाही किंवा जामिनावर सुटल्यावर तो कायद्याचं उल्लंघन करणार नाही याची खात्री पटल्यास जामीन देता येतो, असंही सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलंय. खटला सुरू झाल्याशिवाय कोणत्याही व्यक्तीला कोठडीत ठेवता येत नाही. हे अटकेसारखंच आहे आणि एखाद्या व्यक्तीच्या स्वातंत्र्यावर परिणाम करतं, असं म्हणत सुप्रीम कोर्टानं ईडीची कानउघाडणी केली आहे. आणि त्यामुळं सर्वोच्च न्यायालयाच्या या निरीक्षणांमुळे सध्या खटल्याशिवाय तुरुंगवास भोगत असलेले झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन, दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया तसंच राज्यसभेतील भाजपचे नेते संजय सिंग यांच्यासह अनेक राजकीय नेत्यांची जामिनावर सुटका करण्याची शक्यता बळावणार आहे. ईडीच्या या कार्यपद्धतीवर तुम्हाला काय वाटतंय? सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर तुमचं म्हणणं काय आहे? कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.